देवापाशी फूल मागितलं तर बगीचा दिला, घर मागितलं तर राजवाडा दिला आणि जेव्हा देवापाशी देवच मागितला तर त्याने शिवरायांसारखा राजा दिला. अशा या न्यायप्रेमी उदार राजाच्या पदस्पर्शांनी पावन झालेल्या पुण्यभूमीला नतमस्तक होते. नमस्कार, मी रुचा कदम. माझा विषय आहे राजकारण व तरुणाई. तरुण म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं ते एक तेजस्वी, तपस्वी, धगधगतं, सळसळतं रक्त, ज्यांच्यामध्ये लाथ मारेन ते पाणी काढण्याची क्षमता असते, ज्यांच्या डोळ्यांच्या नजरेला व तोंडातून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक शब्दाला शस्त्रासारखी धार असते, तो आहे आजचा तरुण. आपल्या भारत देशाला तरुणांचा देश म्हणून मोठ्या गौरवाने ओळखले जाते. एकीकडे क्रिकेटच्या टी ट्वेंटी मॅचमध्ये रमलेला हा तरुण, तर दुसरीकडे याच तरुणाईच्या बळावर आज दोन हजार चोवीसमध्ये माणसातल्या माणसाप्रमाणे स्वप्न पाहणारा हा आपला भारत देश. पण एकूणच देशाचे वर्तमान व भवितव्य ज्या क्षेत्रांमध्ये निश्चित केलं जातं तो तरुण या राजकारणात सहभागी तरी आहे का? अशाच वि गंभीर विषयांवर गांभीर्याने बोलण्यासाठी आज मी इथे उभी आहे. आजची तरुण पिढी ही उच्च शिक्षित आहे. सोशल मीडियाची अगदी जवळची ही पिढी आहे. आज आपल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये वयाच्या अठराव्या वर्षापासून मतदान करून आपल्याला राजकारणात सहभागी होता येते. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच जण ही राजकारणाची मोठी शौकीन आहे. आणि त्याहूनच ती काय तर राजकारणातील हे चाणक्य आपली जागा राखीव ठेवण्यासाठी त्यात तरुण महत्त्वाची भूमिका दर्शवतात हे त्यांना आधीपासूनच माहीत असते. आणि म्हणूनच ते म्हणतात की इंसाफ की डगर पे बच्चो दिखाओ चल के, इंसाफ की डगर पे बच्चो दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा तुम्ही नेता हो कल के, ये देश है तुम्हारा तुम्ही नेता हो कल के. अशी आश्वासनं सत्ताधाऱ्यांकडून मिळाल्यावर तरुण आपोआपच राजकारणाकडे खेचला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यामागील त्यांचे कारण एकच की माझ्या या जनतेला, माझ्या या रयतेला त्याचं हक्काचं असं राज्य मिळावं. पण आजच्या या राजकारणातील राजकीय नेते व कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला आजचा हा तरुण संघटना स्थापन करतोय, मित्रमंडळ स्थापन करतोय. पण त्यामागीलही त्यांचा हेतू हा एकच की तो म्हणजे माझं स्वतःचं राज्य निर्माण व्हावं. राजकारणातील या अशिक्षितपणामुळे आज तरुणांच्या हातात डिग्री आहे पण नोकरी नाही. तरुण आंदोलन चळवळींमध्ये उतरतोय खरा, पण त्यामागील हेतूशी त्याला काहीच घेणे देणे नाही.
तरुणांना आंदोलनाचे मुद्दे पटो वा न पटो, पण तरीही त्यांच्याच हातात आहेत झेंडे आणि त्यांच्याच पाठीमागे आहेत पोलिसांचे धांडे. साहेबांचे मुद्दे मला कळो वा न कळो, पण तरीही साहेबांच्या सभांना मात्र मी गर्दी करणार. साहेब तुम्ही फक्त लढ म्हणा, साहेब तुम्ही फक्त लढ म्हणा, साहेबांचा दोस्त म्हणून माझ्या पाठीवर असलेला तुमचा हा हात माझं आयुष्य फळफळवणार, अशा विचारात समजात आज तरुण निर्माण होत आहे. पण अरे तरुणांनो, पाठीवर शाबासकीची थाप आणि पेकाटात लाथ या दोन्ही गोष्टींमध्ये अगदी थोडेसेच अंतर असते, हे तुम्ही कधी समजून घेणार? विषयाचा अभ्यास करताना असे लक्षात येते की आजच्या या राजकारणातील रणधुमाळीमध्ये प्रत्यक्षपणे तरुण सहभागी आहे का? राजकारणाच राजकारणात प्रत्यक्ष थेट रिंगणात उतरण्याची संधी तसेच त्यांचे नेतृत्व व कर्तव्य यावर विश्वास ठेवण्याचे धाडस कोणता राजकीय पक्ष घेत आहे का? आजच्या या राजकारणाचा इतिहास पाहिला तर ही घराणेशाही आहे की लोकशाही याचे उत्तर जनतेलाही उमगलं नाही. आजवरचा जर राजकीय इतिहास पाहिला तर राजकारणात राजकीय पोळ्या भाजून घेण्यात हुशार असणारे नेते तरुणांच्या प्रश्नांचं देखील भांडवल करतात. मग ते जात, पात, धर्म, प्रांत, भाषा, आरक्षण, अनुदान अशा विविध विषयांवर तरुणांची डोकी भडकावून त्यांची माती फोडण्याचा एक उद्योग तरुणांच्याच हाती सोपवतात व स्वतःला मात्र राजकारणामध्ये धन्य मानतात. मराठीतील झेंडा या चित्रपटात आजचा तरुण हा राजकारणात कसा वाहून जात आहे, त्याचा कसा वापर केला जातो याचे भयानक चित्र मांडले आहे. आता अगदी जवळचंच पहा ना, गावातील ग्रामपंचायतीची जरी निवडणूक असली व त्यात जर एखादा शिक्षित तरुण पुढे येत असेल तर त्याला असे म्हटले जाते की अरे राजा, तू कशाला या राजकारणात पडतोस? राजकारण हे आपलं काम नाही, राजकारण हे गरिबाचं काम नाही. तू तुझं करिअर कर, जीवन घडव, तू कशाला या राजकारणात पडतोस? अशी नकारात्मक भूमिका जेव्हा समोर येते तेव्हा नाईलाजाने म्हणावे लागते की क्षणाक्षणाला बदलते येथे सत्तेचे राजकारण, क्षणाक्षणाला बदलते येथे सत्तेचे राजकारण, तरीही माझी जनता बसते त्यांच्याकडेच आस लावून. तरीही माझी जनता बसते त्यांच्याकडेच आस लावून. इथे दुष्काळाने होरपळतोय माझा शेतकरी व महागाईने माझा नागरिक झालाय त्रस्त. राजकारणामध्ये प्रत्येकजण भाजतो इथे स्वतःचीच पोळी आणि एक राजा दुसऱ्या राजाला शह देण्यासाठी खेळतोय बुद्धिबळाची खेळी. विषयाची दुसरी बाजू मांडत असताना मला आवर्जून सांगावेसे वाटते की आजचे राजकारण हे जरी निराशावादी असले तरी आजची ही तरुण पिढी ही मात्र आशावादी आहे. याचे उदाहरण म्हणजे त्यांनी केलेले बदल.
आजचा हा तरुण आंदोलन व चळवळींमध्ये सहभागी होत आहे. याचेच उत्तम उदाहरण म्हणजे तरुणां जे ई ईमधील विद्यार्थ्यांनी केलेले संघटन व त्यांचे आंदोलन. तसेच भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनात अण्णा हजारेंसोबत उतरलेला प्रचंड तरुण वर्ग व स्वतंत्र तेलंगणा राज्याच्या लढ्यातील सक्रिय तरुण मंडळी व जेव्हा दिर निर्भया प्रकरणामुळे दिल्लीतील झालेल्या तरुणांचा प्रचंड आक्रोश, अशी अनेक उदाहरणे देता येतील. व तेव्हाच एक थोर विचारवंत म्हणून गेले की राजकारण म्हणजे भ्रष्टाचार आणि पैसा, देशाची बदनामी, देशाची नामुष्की, निराशेचा मळप आणि जैसे तैसेचा पाढा नव्हे, तर राजकारण म्हणजे समाजकारण, राजकारण म्हणजे देशाची ओळख, देशाचे भूषण आणि बदलांचा नारा म्हणजेच राजकारण. आणि त्यामुळेच की काय आजची सगळी परिस्थिती बदललेली आहे. आजच्या या बदललेल्या परिस्थितीमध्ये प्रत्येक तरुणाचा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे विठ्ठला कोणता झेंडा घेऊ मी हाती. तर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय मधील दिनकर भोसलेसारखा जर एखादा तरुण मराठी माणूस पुढे आला तर ये साला भी उनके जैसे ही निकला असं म्हटलं जातं. ही दोन चित्रे या विषयावरती बोलण्यासाठी अगदी बोलकी आहेत. आजच्या तरुण मंडळींनी राजकारणात का यावं यासाठीही अगदी पुरेशी आहे. शेवटी वेळेच्या अभावी थांबते व एवढेच सांगते की आतून जरी तुटले मी तरी हळूवार बोलले मी, आतून जरी तुटले मी तरी हळूवार बोलले मी, विशेष काहीच नाही व्यवहार बोलले मी, विशेष काहीच नाही व्यवहार बोलले मी. ठेचून काढू आपण हे सारे साप, ठेचून काढू आपण हे सारे साप आणि उद्याच्या जगाचा निर्धार बोलले मी, उद्याच्या जगाचा निर्धार बोलले मी. धन्यवाद.